नमस्कार, आज मी टॅमॅटोचा रस्सा आणि बोंबील फ्राय, पापलेट फ्राय करून दाखवणार आहे. याला रस्सम पण बोलतात. यासाठी लागणारं साहित्य आहे, हे मी 7-8 टॅमॅटो घेतलेले आहेत वाटून, लसूण घेतलेले आहे 7-8 पाकळ्या, कढीपत्ता घेतला आहे, हे 3 चमचे मी मसाला घेतला आहे घरगुती मसाला, हे राई जिरं घेतलं आहे मी आणि फोडणीला तेल. अगोदर आपण टॅमॅटोचा रस्सम करूया. हा टोप मी गरम करत ठेवलेला. आता ह्याच्यात मी अंदाजानुसार तेल घालणार आहे. आता हे तेल गरम झालेलं आहे, त्यात मी मोहरी आणि जिरं टाकणार आहे. राई जिरं तडतडलं की मी लसूण आणि कढीपत्ता टाकणार आहे. त्यात मी मसाला टाकणार आहे. आणि नंतर आपल्याला हा टॅमॅटोचा वाटलेला रस्सा हा करायचा आहे, टाकायचा आहे. आपल्याला जसं पातळ घट्ट हवं तसं करायचं आहे. हा बघा, ह्याला रस्सम पण बोलतात. हा भाताबरोबर पण छान लागतो. जेव्हा मच्छी असते ना, मच्छी फ्राय वगैरे, तेव्हा हा टॅमॅटोचा रस्सा करायचा, एकदम मस्त लागतो भाताबरोबर. हे जरा घट्ट आहे खूप. आता यात थोडंसं मी अजून पाणी घालते, कारण भाताबरोबर जरा पातळच छान लागतं. हा रस्सा पिऊन पण खायला छान लागतो. आता यात मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे.
आता ह्याला उकळी आलेली आहे चांगली. हे 10 मिनटं मी चांगलं उकळवत ठेवलेलं. हे बघा किती मस्त वाटतंय. जसं मस्त वाटतं तसं खायला पण मस्त वाटतं हा रस्सा. हे बघा, असा हा टोमॅटोचा रस्सा तयार झाला आहे. आता आपण मच्छी फ्रायची तयारी करूया. हे मी पापलेट आणि बोंबील घेतले आहेत. हे चांगले कापून स्वच्छ एकदम धुवून घेतलेले आहेत. आता पापलेट आणि बोंबीलला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मॅरिनेट करण्यासाठी अगोदर मी हे मीठ लावून घेणार आहे पापलेटला. अंदाजे मीठ लावायचं आहे. मीठ चांगलं चोळून घेतल्यानंतर हा मी कोकमाचा आगूळ घालणार आहे, थोडासा घालायचा. त्याच्यानंतर मी आलं लसूणची पेस्ट घालणार आहे. हे 2 चमचे मी आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. ती पण चांगली चोळून घ्यायची. आलं लसूणची पेस्ट टाकली ना की मच्छीला चांगली टेस्ट येते. तर त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकायची. मी 2 चमचे मसाला टाकणार आहे, मच्छीचा मसाला आहे हा. आपण चांगलं लावून घ्यायचं आहे. आता हे बाजूला ठेवून घेऊया. ह्याला 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे हे चांगलं मीठ मसाला पापलेटला लागेल. आता ह्याला मॅरिनेट करून घेऊया. तर बोंबलामध्ये पण मी अंदाजे मीठ घालणार आहे. जास्त बोंबलाला मीठ नाही लावायचं, नाहीतर ते खारट होतात. एकदम कमी मीठ घालायचं.
असं मीठ घातल्यानंतर थोडीशी हळद घालायची. सेम प्रोसेस करायची आहे. तर यात हळद घातली मी थोडीशी, ती पण चांगली चोळून घ्यायची. तर ह्यात पण मी आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे. ह्यात मी 2 चमचे आलं लसूणची पेस्ट टाकली आहे. ही पण चांगली चोळून घ्यायची. बोंबलामध्ये पण आलं लसूणची पेस्ट टाकली ना की त्याला पण चांगली चव येते. थोडासा कोकमाचा आगर टाकला. यात पण तुम्ही कोकमं चोळून टाकू शकता. हे असे मोठे बोंबील आहेत, काही छोटे बोंबील आहेत. असे मध्ये चीर मारून घेतलेली आहे बोंबलाला. हे बघा. तर थोडासा मसाला टाकायचा आहे अंदाजाने. तर मी 2 चमचे मसाला टाकते ह्यात पण. आपण चांगला चोळून घ्यायचा आहे. मॅरिनेट करून झाल्यानंतर ह्याला पण 15 ते 20 मिनिट बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे ह्याला पण चांगला मीठ मसाला लागला जाईल. नंतर तळायचं आहे. आता ह्याला 15 ते 20 मिनटं झालेली आहेत मॅरिनेशन करून. आता हे बाजूला ठेवूया. हे आता आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठात आता या तांदळाच्या पिठात मी थोडासा मसाला टाकणार आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये. मी तांदळाच्या पिठात मीठ घालत नाही, कारण आपण मच्छीला पण लावलेलं असतं ना मीठ, एकदम खारट होतं, म्हणून मी मीठ नाही टाकत पिठामध्ये. चांगलं मिक्स करून घेतला.
अगोदर मी पापलेट फ्राय करून घेणार आहे. आता हा मी तवा ठेवला आहे गरम करत. आता ह्याच्यात मी तेल घालणार आहे. हे तेल गरम होऊ द्या. आता हे तेल गरम झालेलं आहे. आता हे मी पिठात चांगला पापलेट घोळवून घेतलं आहे. आता मी फ्राय करून घेते. आता ह्याला चांगलं फ्राय करून घ्यायचे. गॅस मिडियम ठेवायचं आहे पण. आता तळाची बाजू ही चांगली फ्राय करून घ्यायची आहे. हे तेल असं पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे सगळीकडे तेल लागेल. आता हे चांगले पलटून घेऊया. आता ही वरची बाजू चांगली भाजून घेऊया. आता हे पापलेट फ्राय झालेले आहेत. ह्याला आता आपण काढून घेऊया. हे तेल चांगलं निथळून घ्यायचं आहे. असे हे पापलेट फ्राय झालेले आहेत. आता आपण बोंबील फ्राय करून घेऊया. आता ह्या तव्यामध्ये उरलेलं तेल आहे, त्यातच मी थोडंसं अजून तेल घालते. परत हे गरम करत ठेवूया आपण. आता हे तेल गरम झालेलं आहे. आता हे बोंबील पिठात घोळवून मी फ्राय करायला घेतले.
ते मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. हे लगेच पलटवायचे नाही, थोड्या वेळाने म्हणजे 5 मिनिटांनी पलटवायचे, नाहीतर मग त्याचे तुकडे तुकडे होतात. आता बोंबील पलटून घेऊया आपण. आता ह्याला चांगले फ्राय होऊ द्या. आता हे बोंबील चांगले फ्राय झालेले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे जरा असे बाजूला असे काढून निथळत ठेवायचे, म्हणजे सगळं तेल निघून जातं. मस्तपैकी कुरकुरीत बोंबील तयार झालेले आहेत. हे असं तेल दाबून दाबून काढायचं आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे पण बोंबील तळून घेणार आहे. तुम्हाला कसे वाटले बोंबील फ्राय आणि पापलेट फ्राय ते नक्की सांगा. कशी वाटते ही नॉनव्हेज थाळी? पापलेट फ्राय, टॅमॅटोचा रस्सम, बोंबील फ्राय, चपाती, भात. अगदी मस्तपैकी नॉनव्हेज थाळी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.